नेमकं कसंही आयोजन असणार आणि कुठे कुठे सभा होणार आहे तुमचे?
वाशिम, बुलढाणा एकूण आम्ही पंचेचाळीस दिवसाची शेतकरी हक्क परिषद आहे. सगळ्या पक्षाला घेऊन आहे, पण जे काही संयुक्त परिषद होईल सर्वपक्षीय किंवा सर्व संघटना शेतकरीच्या, त्या पाच सहा परिषद वेगळ्या होणार. त्यातली एकोणीस तारखेला अकोल्याला परिषद आहे संयुक्त. आता आम्ही हे व्यक्तिगत आमच्या पातळीवर हे शेतकरी मजूर हक्क परिषद काढतो आहे. सव्वी आत्ता प्रत्येक वाशिमला तीन चार सभा आहे, उद्या बुलढाण्याला सभा आहे. प्रत्येक जिल्ह्यात चार ते पाच सभा घेऊन अठ्ठावीस ऑक्टोंबरला आम्हाला मुंबईच्या आंदोलनाची तयारी करायची आहे. त्यानिमित्तानं किती लोक येणार, काय येणार, त्याची तयारी म्हणून आता आम्ही कामाला लागलो आहे.
कोणकोणते पक्ष आणि कोणकोणत्या संघटना
आणि ते राजूसाहेब शेट्टी आहे, अजितजी नवले आहे, विजय जावंधिया आहे, प्रकाशजी पवरे आहे, आमचे विठ्ठलराव पवार असेल, अनेक अशा ज्या आप पार्टीचे लोक आहे, या विविध संघटनेनं जो जो एकत्रित होऊन एक कार्यक्रम बनवला आहे. संयुक्त शेतकरी संघटना पण आहे.
पण या यात्रेत
अठ्ठावीसची तयारी करतो आहे ऑक्टोंबर. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याचा हमीभाव, आता कापसावर अकरा टक्के आयात कर होता तो हटवला. ट्रम्पची जे मागणी होती ते भारत सरकारनं पूर्ण केलेली आहे. आता अकरा टक्के आयात कर घसा काढल्याबरोबर आता भारतामध्ये किमान कापूस येण्याची शक्यता नाकारता येत नाही, गाठी येण्याची नाकारता येत नाही. त्याच्यामुळे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, तुरीले भावच भेटणार नाही. मार्केटमध्ये हमी भावापर्यंत तुरी आणि सोयाबीन आणि कापूस जाणारच नाही. आणि त्याच्यामुळं सरकारनं आता हमी घेतली पाहिजे का पूर्ण सगळा एफ ए क्यू असू दे का कुठलाही कापूस, तूर आणि सोयाबीन हे जे पिकं आहे हे आम्ही पूर्णपणे खरेदी करणार आहोत. त्याचंही खरं तर घोषणा केली पाहिजे सरकारने.
भाऊ मनोज जरांगे.